एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड पुणे सीआयडीला शरण आला आणि केज न्यायालयाने त्याला चौदा दिवसांची पोलीस कोठडी देण्याचा निर्णय घेतला. शरण येण्याआधी वाल्मिक कराडने व्हिडिओ पोस्ट करत मला खोट्या खंडणीच्या गुन्ह्यात फसवलेलं असून मी स्वतः पोलिसांना शरण येत असल्याचं सांगितलं. आता वाल्मिक कराड जरी शरण आला असला तरी आणखीन एक प्रश्न उरतो, तो म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य तीन आरोपी अजूनही फरार आहेत. sudarshan ghule, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे अशी या तीन आरोपींची नावं आहेत. यात वाल्मिक कराड याच्यासोबत sudarshan ghule सुद्धा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असल्याचं बोललं जातंय. पण जेव्हापासून वाल्मिक कराड चर्चेत आलेत तेव्हापासून सुदर्शन घुलेचं नाव चर्चेमधून मागं पडलंय. फक्त संतोष देशमुख हत्येतील मुख्य आरोपी म्हणून त्याचं नाव बातमीत राहिलं. बाकी तो कुठला आहे, त्याचा इतिहास काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय, हे आतापर्यंत कुणालाच माहिती नाही. त्यामुळं sudarshan ghule आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातील इतर आरोपी कोण आहेत, त्यांचा इतिहास काय आहे, वकिलांनी वाल्मिक कराडची कोठडी मागताना सुदर्शन घुलेबाबत काय सांगितलं, सगळी माहिती पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. खरं तर sudarshan ghule हे नाव पहिल्यांदा चर्चेत आलं ते नऊ डिसेंबरच्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे. याआधी सहा डिसेंबरला मस्साजोगच्या अवादा कंपनीच्या पवनचक्की परिसरात sudarshan ghule आणि त्याच्या साथीदारांनी राडा केला होता. त्यामुळे त्याच्यावर आणि त्याच्या साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यावेळी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख पवनचक्की अधिकाऱ्यांच्या बाजूने उभे राहिले, ज्याचा राग टाकळी इथं राहणाऱ्या सुदर्शन घुलेला आला. त्यामुळं घुलेनं आणि त्याच्या इतर सहा साथीदारांनी नऊ डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांचं अपहरण केलं आणि त्यांची हत्या केली. हत्या केल्यानंतर सुदर्शन घुलेने आणि त्याच्या साथीदारांनी संतोष देशमुखांचा मृतदेह बोरगाव दहिटणा रोडवर फेकून दिला आणि तिथून फरार झाले. यानंतर sudarshan ghule, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, महेश केदार, प्रतीक घुले आणि जयराम चाटेवर गुन्हा दाखल करण्यात आला. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर दहा डिसेंबरला जयराम चाटे आणि महेश केदार यांची अटक केज तालुक्यातील तांबवा परिसरातून झाली. त्यानंतर तिसऱ्या मुख्य आरोपी म्हणजे प्रतीक घुलेला पोलिसांनी रांजणगाव परिसरातून अकरा डिसेंबरला उचललं आणि केज पोलिसांच्या हवाली केलं. पण हत्या झाल्यानंतर चौथा आरोपी पकडण्यास पोलिसांना पुढचे नऊ दिवस जावे लागले. अठरा डिसेंबरला पोलिसांनी हत्येच्या प्रकरणातील चौथा आरोपी विष्णू चाटे याला अटक केली. पण या हत्येतील प्रमुख तीन आरोपी असणारे sudarshan ghule, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे अजूनही फरार आहेत.
एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड सीआयडीला शरण आला, पण ज्याच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय तो sudarshan ghule अजूनही फरार आहे. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणि या हत्येभोवती झालेल्या वेगवेगळ्या घटनांमध्ये मुख्य आरोपी sudarshan ghule हा आहे. सहा डिसेंबरला अवादा कंपनीच्या पवनचक्की प्रकल्पाच्या ठिकाणी मारहाण झाली, ज्यात sudarshan ghule विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर नऊ डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच देशमुखांची हत्या झाली, ज्यात मुख्य आरोपी म्हणून sudarshan घुलेचं नाव आलं. त्यानंतर अकरा डिसेंबरला पवनचक्की प्रकल्पाचे अधिकारी सुनील शिंदेंनी वाल्मिक कराड आणि sudarshan घुलेवर खंडणीचा गुन्हा दाखल केला. यात ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील sudarshan घुलेवर दाखल करण्यात आला. थोडक्यात सांगायचं तर वरील चारही प्रकरणांमध्ये एक नाव कॉमन आहे, ते म्हणजे sudarshan ghule. Sudarshan Ghule Santosh Deshmukh प्रकरणाचा मुख्य मास्टरमाइंड असल्याचं सांगण्यात येतंय. पण प्रश्न आहे, नेमका हा sudarshan ghule आहे कोण, तो कुठे आहे? sudarshan घुलेबद्दल माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात माहिती नाही, त्यामुळे स्थानिक पत्रकार आणि स्थानिक लोक यांच्याकडून sudarshan ghule याच्याबद्दल जी माहिती मिळते त्यानुसार sudarshan ghule हा केज तालुक्यातील टाकळी गावचा रहिवासी आहे. त्याचं वय सव्वीस वर्षांचं असल्याचं सांगण्यात येतंय. स्थानिक लोकांनी दिलेल्या माहितीनुसार sudarshan ghule पुढे आला तो गुत्तेदारीमधून. बीडमधील अनेक लोक ऊस तोडणीसाठी कर्नाटक आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्थलांतर करतात, तेव्हा ऊस मुकादमासाठी sudarshan ghule काम करून पुढे आल्याचं सांगण्यात येतंय. पण घुलेला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती असं पत्रकार सांगतात. असं असताना राजकीय नेत्यांच्या संपर्कात राहून sudarshan ghule मोठं झाल्याचं बोललं जातंय. sudarshan ghule हे नाव संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे पुढे आलं असलं तरी घुलेवर नोंदवण्यात आलेला हा पहिलाच गुन्हा नाहीये. याआधी सुद्धा घुलेवर वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले होते. वेगवेगळ्या माध्यमांनी छापलेल्या बातम्यांनुसार sudarshan घुलेवर मागच्या दहा वर्षात दहा गुन्हे दाखल आहेत. त्यात एकूण आठ गुन्हे केज तालुक्यातील पोलीस ठाण्यात आहेत, तर प्रत्येकी एक गुन्हा धारूर आणि अंबेजोगाई तालुक्यात दाखल आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात घुलेवर दाखल करण्यात आलेल्या एकूण दहा गुन्ह्यांपैकी चार गुन्हे हे मारहाणीचे, चोरीचा एक, अपहरणाचा एक, तर दोन हजार एकोणीस मध्ये खंडणीचा गुन्हा सुद्धा sudarshan घुलेवर दाखल करण्यात आला होता. मागील दहा वर्षात घुलेवर दाखल झालेल्या गुन्ह्यांचं रिपोर्ट कार्ड पाहता त्याच्यावर दरवर्षी सरासरी एक गुन्हा दाखल झालाय. sudarshan घुलेसोबत सुधीर सांगळे आणि प्रतीक घुले सुद्धा संतोष देशमुख हत्येत सहभागी असल्याचा आरोप होतोय. सुधीर सांगळे आणि प्रतीक घुले सुद्धा केज तालुक्यातील टाकळी गावातून येणारे. हे दोघेही sudarshan घुलेचे मित्र असल्याचं सांगण्यात येतंय. यातील प्रतीक घुलेवर दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस अशा आठ वर्षांच्या काळात पाच गुन्हे दाखल झालेत. त्यात मारहाण करणं, दुखापत करणं अशा गुन्ह्यांचा समावेश आहे.
प्रतीक घुलेला संतोष देशमुख हत्येप्रकरणी अकरा डिसेंबरला पोलिसांनी अटक केली आहे. पण सुदर्शन घुलेचं सोशल मीडिया पाहिल्यास लक्षात येतं की सुदर्शन घुले वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचा समर्थक होता. चार डिसेंबरला सुदर्शन घुलेने धनंजय मुंडेंची मंत्री म्हणून पोस्ट टाकली होती. वाल्मिक कराडबद्दल सुदर्शन घुलेने वेगवेगळ्या पोस्ट टाकल्या आहेत. एकोणतीस नोव्हेंबरला वाल्मिक कराडला भेटल्याचीही इंस्टाग्राम पोस्ट सुदर्शन घुलेने टाकली होती. सोबत सुदर्शन घुलेच्या वेगवेगळ्या नेत्यांसोबतच्या पोस्ट देखील आहेत. थोडक्यात सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडचा फॅन असल्याचं सांगण्यात येतंय. त्यातही केस कोर्टात झालेल्या युक्तिवादात सुद्धा सरकारी वकिलांनी संतोष देशमुखांची हत्या आणि खंडणी प्रकरण दोन्हींचा संबंध आहे. हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडच्या सांगण्यानुसार काम करत होता. सुदर्शन घुले अद्याप फरार आहे. कॉलवरील आवाज वाल्मिक कराडचा आहे का हे तपासायचं आहे. त्यामुळे घुलेला शोधण्यासाठी कराडची कोठडी आवश्यक असल्याचा दावा सरकारी वकिलांनी केला. ज्यानंतर कराडची चौदा दिवसांची कोठडी सीआयडीला मिळाली आहे. त्यामुळे कराडच्या मदतीने घुलेचा शोध घेतला जाणार आहे. दुसरीकडे सुदर्शन घुलेसोबत फरार असणाऱ्यांमध्ये धारूरचा कृष्णा आंधळे सुद्धा आहे. कृष्णा आंधळे हा मूळ बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील मैंदवाडी या गावचा. सत्तावीस वर्षीय कृष्णा आंधळेवर दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या चार वर्षांमध्ये एकूण चार गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये मारामारीचे तीन गुन्हे तर दोन हजार तेवीस मध्ये एक गुन्हा खुनाचा प्रयत्न केल्याचा दाखल करण्यात आला होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आणखी एक आरोपी जयराम चाटे हा केज तालुक्यातील तांबवा येथील आहे. जयराम चाटेवर खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी, दुखापत केल्याप्रकरणी याआधी गुन्हे दाखल होते. देशमुख हत्या प्रकरणी आणखी एक आरोपी महेश केदार याच्यावर सुद्धा धारूर पोलीस स्टेशनमध्ये पाच गुन्हे दाखल आहेत. थोडक्यात सांगायचं तर संतोष देशमुख हत्येतील सर्व आरोपींचा इतिहास पाहिल्यास लक्षात येणारी बाब म्हणजे विष्णू चाटे आणि सुधीर सांगळे सोडलेच तर सर्वांवर याआधी गुन्हे दाखल आहेत. आता वाल्मिक कराड सीआयडीला शरण आल्यानंतर या सगळ्या प्रकरणात सीआयडी सुदर्शन घुलेसह राहिलेल्या तीन आरोपींना पकडण्यात कधी यशस्वी होतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता सुदर्शन घुले यांच्या कुटुंबियांची देखील चौकशी सुरू आहे, त्यामुळे त्या चौकशीतून नक्की काय समोर येतं हे बघणंही महत्त्वाचं असेल. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.